नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सीची जी भरती निघाली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. लोकसेवा आयोगाची ही भरती निघाली आहे. आपण कधीपासून या भरतीची वाट बघत होतो, ती जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि वनसेवा अशा एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जागा आहेत. त्यापैकी राज्यसेवासाठी किती, अभियांत्रिकी आणि तसेच वनसेवांसाठी किती, अशी एक किती पदे आहेत असं आपण सगळं इन डिटेल माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे कुठलेही डाऊट्स तुम्हाला राहणार नाही. तर मी तुम्ही आणि तुम्ही सहजरित्या फॉर्म भरू शकतात. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग असं त्यांनी इथे दिलेलं आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या विविध विभाग विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण दोनशे चौऱ्याहत्तर पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. तर जी संयुक्त परीक्षा असेल ती तुमची कधी होणार आहे, तर ती अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला होणार आहे. त्यानंतर विभाग आणि संवर्ग, वेतन श्रेणी आणि पदे दिलेले आहे. तर सामान्य प्रशासन विभाग आहे, मृद व जलसंधारण विभाग आणि महसूल वन विभाग आहे. तर राज्यसेवामध्ये एकूण दोनशे पाच पदे आहेत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा यामध्ये सव्वीस पदे आहेत आणि महाराष्ट्र वनसेवा यामध्ये एकूण त्रेचाळीस पदे आहेत. वेतन श्रेणी किती, तर वेतन श्रेणी गट अ व ब च्या संवर्गाच्या वेतनानुसार असणार आहे. त्यानंतर अर्ज करण्याचा कालावधी, अर्ज सादर करण्याचा कालावधी पाच जानेवारी म्हणजे येत्या एक दोन दिवसात अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर पंचवीस जानेवारी म्हणजे पाच जानेवारीपासून ते पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा पण दिनांक कधी आहे शेवटचा, तर पंचवीस जानेवारी आहे. आणि भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे जर तुम्ही चल चलनाद्वारे जर शुल्क भरत असाल, पेमेंट करत असाल तर त्याची शेवटची तारीख अठ्ठावीस जानेवारी आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक एकोणतीस जानेवारी आहे. त्यानंतर त्यांनी इथे परीक्षा आणि त्यांचा दिनांक दिलेला आहे की तुमची राज्यसेवाची परीक्षा कधी होणार, संयुक्तची तर आपण वर पाहिली, त्यानंतर राज्यसेवाची कधी होणार, अभियांत्रिकीची कधी होणार आणि वनसेवेची कधी होणार. तर राज्यसेवाची जी मुख्य परीक्षा आहे ती दिनांक चौदा डिसेंबर ते सोळा डिसेंबर या दरम्यान होणार, चौदा ते सोळा. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी ही तेवीस नोव्हेंबरला होणार आणि महाराष्ट्र वनसेवाची ही अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात होणार आहे. म्हणजे अजून तुमच्याकडे एक वर्षाचा अवधी आहे.
त्यानंतर जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून विहित पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास त्याचा समावेश मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये करण्यात येईल. तसेच याबाबतची घोषणा सूचना वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जे आपण पाहणार होतो की म्हणजे जे आहेत पदे एक ह्यापेक्षा जास्त संख्येने येणार होते, तर समजा ते चेंजेस वगैरे आले तर ते त्याबाबतच्या सूचना वेळोवेळी ती त्या आपल्या संकेतस्थळावर म्हणजे साईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. त्यानंतर इथे आपल्याला पात्रता आणि वयोमर्यादा दिलेली आहे. तर पात्रता तर आपली भारतीय नागरिकत्व पाहिजे आणि वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादा इथे किती आहे? निरीक्षण अधिकारी परि परिमंडळ अधिकारी गट ब वगळता इतर सर्वांसाठी किती आहे? गट ब वगळता एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि निरीक्षण अधिकारी परिमंडळ अधिकारी गट ब यासाठी किती आहे? पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. म्हणजे ग जे तुम्ही वय कॅल्क्युलेट करा, तुमचं वयोमर्यादा गणण्याचा दिनांक तो कधी पाहिजे? एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतर तिथे त्यांनी कमाल वय दिले. समजा आता अराखीवसाठी अडोतीस आहे, मागासवर्गीय जे आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे. त्यानंतर कमाल वय दिलं आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू जर असतील अराखीवमध्ये जे खुला वर्गात येतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे, मागासवर्गीयासाठी सुद्धा त्रेचाळीस. तसेच माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राज्यशिष्ट राजदिष्ट अधिकारी यांच्यासाठी सुद्धा त्रेचाळीस आहे आणि दिव्यांग उमेदवार यांच्यासाठी पंचेचाळीस आहे. त्यानंतर त्यांनी इथे दिलं आहे की मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना अनुज्ञेय असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणती अधिकतम असलेली एकच सवलत देण्यात येणार आहे. त्यानंतर इथे त्यांनी राज्यसेवा परीक्षेचा जे शैक्षणिक अर्हता आहे ती दिलेली आहे. तर आपण जे पाहू शकतो या दोन पदांसाठी जे आहे ती ही शैक्षणिक अर्हता आहे आणि बाकी एक पदासाठी तुम्ही फक्त पदवीधर असला तरी चालणार आहे. तर त्याच पदासाठी आपण नंतर पण या दोन पदांसाठी आता आपण पाहणार आहोत. तर इथे जसं सहाय्यक संचालक दिले महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ यामध्ये सांविधिक विद्यापीठाची किमान पंचावन्न टक्क्यासह वाणिज्य शाखेची स्थानिक प स्थान पदवी पाहिजे आहे. म्हणजे तुमचं कॉमर्समधून तुमचं झालेलं पाहिजे ग्रॅज्युएशन आणि तुम्हाला कमीत कमी पंचावन्न टक्के पाहिजे, पंचावन्न टक्क्यासह वाणिज्य शाखेची कॉमर्स शाखेची तुमच्याकडे पदवी पाहिजे. त्यानंतर Institute of Chartered Accounts of India यांनी घेतलेली सनदी लेखापरीक्षेची अंतिम परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे Institute of chart Chartered Account यांनी घेतलेली जी एक्झाम आहे सनदीची, सनदी लेखापालाची एक्झाम होती झालेली, समजा त्याच्यात तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल तर, किंवा Institute of Cost and Works Account यांनी आयोजित केलेली परिव्यय लेखनशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण झालेले तुम्ही पाहिजे आहात.
किंवा सांविधिक विद्यापीठाची वाणिज्य शाखेची कॉमर्स शाखेची तुमच्याकडे पदवी पाहिजे किंवा अजून एक अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यता प्राप्त संस्थेमधून वित्त व्यवसाय प्रशासन या विशेष तज्ज्ञ पदव्युत्तर पदवी. स सगळ्यात पहिले इथे पाच दिलेले आहेत शैक्षणिक अर्हता, त्यापैकी एक तुमची शैक्षणिक अर्हता पाहिजे आहे. त्यानंतर उद्योग स उद्योग स उपसंचालक ह्यासाठी दिला आहे. त्यामध्ये तुमचे सांविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील पदवी, स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटांशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयांव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील पदवी. तर सांविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील पदवी किंवा तंत्रज्ञानामधील पदवी पाहिजे आणि विज्ञान शाखेतील सांविधिक विद्यापीठाची पदवी म्हणजे सायन्समध्ये तुमची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे आहे. त्यानंतर इथे महाराष्ट्र वनसेवासाठी आपण पाहू शकतो काय आहे. तर महाराष्ट्र वनसेवासाठी सहाय्यक वनरक्षक पदाकरिता इथे दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्या विषयाचं ते मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे. कमीत कमी कुठले एक विषय तरी तुमचा त्या विद्या म्हणजे त्या विषयात तुमचं विद्यापीठाची जी आहे मान्यताप्राप्त पदवी पाहिजे. तर इथे दिलेलं आहे वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र दिलेलं आहे, वनशास्त्र दिलेलं आहे, भूशास्त्र आहे, गणित आहे, भौतिकशास्त्र आहे, सांख्यिकी आहेत, प्राणीशास्त्र आहेत, उद्यानविद्याशास्त्र आहे आणि पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्थानिक स्थानक पदवीधर हे आहे. त्यानंतर वन क्षेत्रपाल पदांकरिता दिले आहे. त्यामध्ये सुद्धा आपण पाहू शकतो वनस्पतीशास्त्रे, रसायनशास्त्रे, वनशास्त्रे, भूशास्त्रे, गणित, भौतिकशास्त्रे, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या शास्त्र, त्यानंतर कृषीशास्त्रे, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक अभियांत्रिकी हे सगळं आहे दिलेलं आहे. त्यानंतर विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक पाहिजे आहे आणि विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर विज्ञान शाखेतील पदवी गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च प्रा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा जे असतं उत्तीर्ण झालेलं पाहिजे. त्यानंतर इथे स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचं दिलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता पाहिजे. त्यानंतर शासन निर्णय उच्च व ती तंत्र शिक्षण विभाग क्रमांक त्यांनी दिलेला आहे, त्यानुसार तुमचं पदवी पाहिजे. त्यास त्यामुळे तुमचं B E B Tech civil and water management, त्यानंतर ब आहे B E B Tech civil and environmental पाहिजे किंवा B in B Tech structure किंवा B in B Tech construction engineering technology हे पाहिजे. मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे आहे आणि पदवीच्या शेवटच्या वर्षास परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरतील, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विविध पद्धतीने आवश्यक माहिती व परीक्षा शुल्क सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे आता जर तुमचे तुम्ही लास्ट इयरला असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकतात, कारण त्यांनी सांगितले मुख्य परीक्षेच्या पहिले तुमचं जे आहे रिझल्ट यायला पाहिजे. आणि ऑफकोर्स तुमची जी मुख्य परीक्षा आहे ती जुलै जुलैच्या महिन्यात तुमचा जो रिझल्ट आहे लास्ट इयरचे जे विद्यार्थी असतात कॅन्डिडेट्स त्यांचा येतो, त्यामुळे जे लास्ट इयरचे विद्यार्थी असतील ते या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे शारीरिक मोजमापे आणि अर्हता दिलेली आहे, पदाचं नाव दिलेलं आहे, पुरुष उमेदवारांकरिता आणि महिला उमेदवारांकरिता उंची दिलेली आहे. त्यानंतर अनुसूचित जमातींसाठी दिलेलं आहे, महिला तसंच पुरुष उमेदवारांकरिता दृष्टीचं दिलेलं आहे. त्यामुळे जे हँडिकॅप आणि दिव्यांग व्यक्ती दिव्यांग विद्यार्थी असतील ते या या दोन पदासाठी अप्लाय नाही करू शकत. त्यानंतर त्यांनी इथे निवड प्रक्रिया दिलेली आहे. जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रतेविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केलेली म्हणून उमेदवार शिफारसीसाठी पात्र ठरणार नाही. समजा जाहिरातीमध्ये तुमचं अर्हता पात्रविषयक अटी किमान असून त्याची अर्हता इथे धारण केली जाणार नाही शिफारसीसाठी शिफारसीसाठी. त्यानंतर आपण इथे परीक्षेचे टप्पे पाहणार आहोत. जसं राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी आणि महाराष्ट्र वनसेवा, त्याचे टप्पे काय असणार आहे? पहिले संयुक्त पूर्व परीक्षा असणार आहे, त्यानंतर जी मुख्य परीक्षेची जी असणार आहे ती असणार आहे आणि लास्ट जी असणार आहे तुमची मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. तर संयुक्त पूर्व परीक्षा ही तुमची फोर हंड्रेड मार्क्सची होणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेच्या मध्ये त्यात तुमचे एट हंड्रेड ही असणार आहे राज्यसेवासाठी, शंभर मार्क तुमच्या मुलाखतीचे असणार आहे. महाराष्ट्र स्थापत्यमध्ये तुमचे चारशे असणार आहे मार्क्स आणि मुलाखतीचे पन्नास, तसेच महाराष्ट्र वनसेवामध्ये चारशे आणि मुलाखतीचे पन्नास. त्यानंतर इथे संयुक्त पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून अर्जकारांना उमेदवारांना शैक्षणिक अर्हतेनुसार पात्र असल्यास ते वरीलपैकी एक एकापेक्षा जास्त संवर्गासाठी बसू इच्छितात किंवा कसे याबाबत विकल्प त्यांना ऑप्शन द्यावा लागेल.
त्यानंतर आयोगाच्या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रस्तुत परीक्षेच्या परीक्षा योजना पद्धती तसेच अभ्यासक्रमानुसार अंतिम निकाल प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांनी पूर्व परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत दिली आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. त्यानंतर इथे त्यांनी अर्ज करण्याचं म्हणजे तुम्ही अर्ज कुठल्या साईटवर करू शकता ते संकेतस्थळ दिलेलं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क किती आहे, परीक्षा शुल्क आहे ते अमागास अमागास आहेत त्यांच्यासाठी पाचशे चौवेचाळीस आहे. मागासवर्गीय तसेच अनाथ दिव्यांग यांच्यासाठी तीनशे चौवेचाळीस इतके आहे. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असेल. म्हणजे हे जी फीज आहे प्लस ॲडिशनल जे बँक चार्जेस असतील ते असतील. त्यानंतर इथे त्यांनी दिलेलं आहे की विविध संवर्गातील पदांचा तपशील दिलेला आहे. तर आपण जसं पाहू शकतो की जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहे यामध्ये पदसंख्या किती आहे, पदसंख्या एकूण सत्तावीस आहे, त्यापैकी सर्वसाधारण किती, महिलांसाठी किती, खेळाडूंसाठी किती, त्यासाठी ही सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. तसंच इथे त्यांनी सहाय्यक संचालक या पदासाठी सुद्धा स स पदसंख्या दिलेली आहे आणि सहाय्यक आयुक्त यासाठी सुद्धा दिलेली आहे. आणि उद्योग उपसंचालक तसेच सहाय्यक कामगार आयुक्त अशा सगळ्यांसाठी त्यांनी इथे सगळं विभाजन करून दिलेलं आहे की किती पदसंख्या आहेत. कॅटेगरी वाईजसुद्धा त्यांनी इथे पदसंख्या दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण लोकसेवा आयोगाच्या भरतीबद्दल माहिती घेतलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.